नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
पत्रकारांना उत्तर न देता आमदार अंतापूरकर का पळू लागले? प्रश्न विचारताच पत्रकार मागे, आमदार अंतापूरकर धावत सुटले पुढे. वृत्तवाहिन्यांचे कॅमेरे पाहून काँग्रेसचे देगलूर येथील आमदार जितेश अंतापूरकर यांनी अक्षरशः जागेवरून पळ काढला. माध्यम प्रतिनिधींनी त्यांचा पाठलाग करून त्यांनी अशा प्रकारे प्रतिक्रिया मिळवली.
चर्चा आहे. हो आमदार साहेब, आमदार साहेब, आमदार साहेब, तुम्ही भाजप क्रॉस वोटिंगचा देखील तुमच्या आरोप आहे. आमदार साहेब, क्रॉस वोटिंगचा तुमच्यावर आरोप आहे.
क्रॉस वोटिंगचा देखील आपल्यावर आरोप करण्यात आलेला आहे, काय सांगाल? पण यावरती सविस्तर बोलू आपण.
कधी कधी सांगा ना, कधी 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 बरं, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटला, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटला, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटलात आमदार साहेब, बोला बोला, त्यांना काय अडचण आहे?
लवकरच बोलू, लवकरच बोलू. चव्हाण साहेबांशी भेट झाली तुमची? आमदार साहेब, भेट भेट भेट.
आमदार साहेब, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटला, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटला होता?
भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी आपली भेट झालेली आहे, त्याच्या नेमकी काय चर्चा झालेली आहे? आपल्यावर आरोपी होते क्रॉस वोटिंग केले, काय सांगाल?
आरोपाला उत्तर नसतं, आरोप आरोप असतो.
राज्यसभा आणि विधानसभा परिषद निवडणुकीत जितेश अंतापूरकर यांनी क्रॉस वोटिंग केल्याचा आरोप आहे. शिवाय 4 दिवसांपूर्वी जितेश अंतापूरकर यांनी मुंबईत भाजपा खासदार अशोक चव्हाण यांची भेट घेतली होती. त्यामुळे आमदार अंतापूरकर हे भाजपात जाणार असल्याची चर्चा होताना दिसली. त्यानंतर आज नांदेडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हा नियोजित समिती बैठकीसाठी आमदार जितेश अंतापूरकर हे आले होते. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये माध्यम प्रतिनिधींनी आमदार जितेश अंतापूरकर यांना प्रतिक्रिया घेण्यासाठी थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र वृत्तवाहिन्यांचे कॅमेरे पाहून मात्र जितेश अंतापूरकरांनी तेथून पळ काढला. त्यांचा पाठलाग करत माध्यम प्रतिनिधींनी त्यांना गाठले. दरम्यान आरोप हे होत राहत असतात असे उत्तर त्यांनी यावेळी दिले. माझ्यावरती झालेल्या आरोपांबाबत मी सविस्तर बोलणार असल्याचे यावेळी आमदार जितेश अंतापूरकर म्हणाले. क्रॉस वोटिंगच्या आरोपाबाबत आपण पुराव्यानिशी बोलू असे यावेळी जितेश अंतापूरकर म्हणाले. तर जाणून घेऊयात त्यांच्या प्रतिक्रिया, नेमकं काय वक्तव्य केलं त्यांनी यावेळी आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर. प्रतिनिधी रवी कुंटेसह ब्युरो रिपोर्ट, नांदेड.
मुख्यमंत्री होते, जिल्ह्याचे पालकमंत्री होते. माझ्या वडिलांच्या वेळेस त्यांनीच या सगळ्या गोष्टी, त्यांनी फार मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता.
थोडं दमानं घ्या की
त्यामुळे चर्चा या जिल्ह्याच्या विकासासंदर्भात असतात. आज त्या जिल्ह्याचे राज्यसभा मेंबर आहेत, आज तब्येत बरी नाही, थोडासा दम लागतोय. आपण याच्यावरती सविस्तर एका दिवशी बोलू. माझं म्हणणं काय घाई करू नका.
भाजपमध्ये जाणार का तुम्ही?
मी बघा, तुम्ही माझ्या जिल्ह्याचे सर्व पत्रकार आहात, माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण एके दिवशी सर्व याच्यावर सविस्तर बोलू.
आपण भाजपामध्ये जाणार असल्याची चर्चा होत्या जिल्ह्यामध्ये, काय सांगाल?
हे बघा, चर्चा चर्चा राहतात, आपण त्याच्या योग्य वेळेस योग्य बोलू. हां, ठीक आहे, चला मामा.
क्रॉस वोटिंगबद्दल तुम्ही आत्तापर्यंत खुलासा केला नाही.
नाही नाही, मी सांगितलं ना, ते सिद्ध ज्या मार्गाला जायचं त्या मार्गाला सिद्ध करू आपण.
आपल्यासोबत जे दुसरे आमदार होते त्यांनी सिद्ध म्हणजे त्यांनी स्पष्टीकरण दिलंय, आपण खुलासा केलाय.
त्यांनी खुलासा केला.
हां,
आमदार साहेब, बाकीच्या आमदारांनी खुलासा केलाय, अद्यापर्यंत आपण खुलासा केला नाही.
हां,
आपल्यावर आरोप होतोय आपण क्रॉस वोटिंग केल्याचा.
नाही, मी खुलासा केला. मी माध्यमांमध्ये मागे सुद्धा मी जेव्हा मला मी नव्हतो, माझी तब्येत बरी नव्हती आणि मी अधिवेशनाच्या काळात त्याच्यानंतरच्या वेळेत सुद्धा मी हे कायम सांगत आलो की मी बिनबुडाचे आरोप करण्यात आले, हे मी कायम सांगितलं. माझे तशी आज वर्तमानपत्राला बातमी देखील आहे.
कोण आरोप करतंय आपल्यावर?
खूप मला माहीत नाही, मला आपल्याकडूनच कळतंय.
बरं, तुम्ही काँग्रेसमध्ये आहात? काँग्रेसमध्ये आहात तुम्ही?
हां, निश्चितच.
काँग्रेसमध्ये?
हिंगोली जिल्हा प्रतिनिधी रवी कुंटे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.